Tarun Bharat Live मी सुमित देशमुख आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण Ayodhya नगरीतील हनुमान गडीजवळ आहोत. हनुमान गडीच्या समोरील रस्ता हा या रस्त्यावरती आपण उभा आहोत. हनुमान या ठिकाणी मारुती राया जे आहेत ते राजाच्या रूपात बसलेले आहेत आणि ज्यावेळेस रामरायांनी हनुमानांना सांगितलं होतं की Ayodhya Ayodhyaचं रक्षण तुम्हाला करायचं आहे, त्यामुळे सीतामाईच्या आशीर्वादाने या ठिकाणी हनुमान हे राजाच्या रूपात बसलेले आहेत आणि या हनुमान हनुमानजीने या Ayodhyaचं रक्षण केलं आहे असंही म्हटलं जातं. ज्यावेळेस या हनुमानगडीवरती बॉम्ब ठेवण्यात आला होता त्यावेळेस माकडाच्या साहाय्याने हा बॉम्ब निकामी केला होता. या ठिकाणी काही शाळेचे ब-, विद्यार्थी बघा तुम्ही रस्त्यावरती, अ, या ठिकाणी विद्यार्थी आहेत आणि ते या ठिकाणी ड्रॉइंग करता आहेत आणि ठिकठिकाणी रांगोळी काढता आहेत. त्यांचे टीचर आपल्यासोबत जुडलेले आहेत, आपण ते त्यांच्याशी बोलूया. एक बच्चे क्या कर रहे हैं यहाँ पे?
ये हमारे बच्चे यूनिवर्सिटी मेन कैंपस के सभी बच्चे हैं, ये फाइन आर्ट्स के हैं, ये फैशन डिज़ाइन के हमारे बच्चे हैं, डॉक्टर राम मनोहर लोहिया अवध विश्वविद्यालय। ये कल से ये लोग लता मंगेशकर चौक से लगे हुए हैं, यहाँ हनुमानगढ़ी होते हुए राम जन्मभूमि तक ये बच्चे सब जाएंगे।
क्या मतलब कितने बच्चे यहाँ पे इकट्ठा हुए हैं
ये बच्चे करीब दो सौ बच्चे करीब हैं यहाँ पे।
और कौन से कलर से यहाँ पे रंगोली निकाली?
ये कलर यहाँ पे तीनों कलर यहाँ पे लाल है, पीला है, हरा है, गुलाबी है, इसके मल्टीपल ये लोग कलर इसमें बना भी रहे हैं। और कल से ये लोग सुबह से ही यहाँ लगे हुए हैं और बहुत ही मेहनत के साथ सभी लोग वर्क कर रहे हैं.
आपको क्या लग रहा है, आप रंगोली निकाल रहे हो, क्या लग रहा है आपको?
रंगोली निकाल रहे हैं, हमें बहुत खुशी हो रही है कि हम लोग Ayodhya पे रंगोली बना रहे हैं और हमारे घर वाले भी इससे खुश है कि हमारी बिटिया Ayodhya को सजा रही है.
आप कहाँ से हो?
हम Ayodhya से ही हैं, राम मनोहर लोहिया में पढ़ते हैं.
अच्छा, जसं की तुम्ही पाहता आहेत या ठिकाणी हे रंगाच्या साहाय्याने रांगोळी काढता आहेत. लता मंगेशकर चौक ते रामलल्ला जन्मभूमी अशा ठिकाणी हे रांगोळी काढत रस्त्याने काढत चाललेले आहेत. हे सगळा खर्च जो आहे हा कॉलेजच्या माध्यमातून, युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून होतोय. त्याचप्रमाणे इथं थंडी इतकी कडाक्याची असल्याने त्या पद्धतीने चौका चौकात हीटर देखील लावण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहता आहात आपण हनुमानगडीच्या जवळच चाललेलो आहोत. हा हनुमानगडी चौक आहे. या चौकामध्ये देखील पोलिसांच्या संरक्षणासाठी आणि सर्व नागरिकांच्या संरक्षणासाठी हीटर या ठिकाणी लावण्यात आले आणि त्या हीटरच्या आजूबाजूला सगळं पोलीस प्रशासन उभं आहे आणि थंडीपासून संरक्षण करण्याचा, स्वतःचं संरक्षण करण्याचा प्रयत्न करतायत. देशभरातून भाविक नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. सीतामाईच्या माहेरवरून देखील नागरिक नेपाळवरून या ठिकाणी आले आहेत. तुम्ही पाहू शकतात की जवळपास सगळी दुकानं या ठिकाणी सजलेली आहेत. एक सारखी कलर मारलेली इमारती आपल्याला दिसत आहे आणि एक उत्साह या राम जन्मभूमीच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहत रहा Tarun Bharat Live, Ayodhya.